SHAHUWADI तालुक्यात गणेश मूर्ती यंदा 30 टक्क्यांनी महागल्या. गणेश मूर्ती 30 टक्क्यांनी महागल्या आहे. शाडू मूर्तींचे दर स्थिर. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असताना यंदा गणेश मूर्तींच्या किमतीत लक्षणीय वाढ झाली आहे. विशेषतः POP मूर्तींचे भाव 25 ते 30 टक्क्यांनी वाढले आहेत, तर दुसरीकडे शाडू मातीच्या मूर्तींचे दर स्थिर राहिले आहेत. गेल्या वर्षी POP मूर्तींवर असलेली बंदी आणि यंदा जून महिन्यापर्यंत बंदी कायम राहिल्यामुळे मूर्तिकारांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला. बंदी उठणार की नाही या अनिश्चिततेमुळे अनेकांनी मोठ्या प्रमाणात मूर्ती तयार केलेल्या नाहीत. जूनमध्ये बंदी उठल्यावर मूर्तिकारांना काम सुरू करण्यास कमी वेळ मिळाला. मागणी जास्त, मूर्तींचा पुरवठा कमी असल्याने POP मूर्तींच्या किमती वाढल्या आहेत. कारागिरांची मजुरी, रंग, डोळ्यांसाठी कलाकारांना द्यावे लागणारे मानधन आणि वाहतूक खर्च वाढल्यामुळे POP मूर्ती महाग झाल्या आहेत. किंमत वाढली तरी POP मूर्तींची कलात्मकता, डोळ्यातील भाव, सुबक बैठक यामुळे त्यांना चांगली मागणी आहे. यंदा विविध संकल्पनांवर आधारित आकर्षक मूर्ती बाजारात उपलब्ध असल्याने ग्राहकही उत्साही दिसत आहेत.
मी विनायक कुंभार, मलकापूर. गेली कित्येक वर्ष आमचा गणपतीचा व्यवसाय आहे. पण चालू वर्षी कोर्टाच्या निर्णयामुळं कामाला वेळ झाला आणि प्लास्टरच्या मूर्त्या कमी प्रमाणात तयार झाल्या. त्यामुळं यंदा 25% किमतीत वाढ होणार आहे आणि गिरायकाची पसंती चांगली आहे. मूर्ती शॉर्ट होणार असल्यामुळं मूर्ती शॉर्ट असल्यामुळं किमतीत वाढ होणार आहे.
असल्यामुळे
Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.